नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनाचे उद्घाटन, आमदार प्रताप सरनाईक आणि आमदार निरंजन डावखरे यांची उपस्थिती. छायाचित्रकारांनी टिपलेले विश्व अनुभवण्याची मोठी संधी राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनाच्या निमित्तानं ठाणेकरांना मिळाले आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी पुढील 4 दिवसात हे प्रदर्शन पाहावं, असं प्रतिपादन आमदार प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. ठाणे महानगरपालिका आणि ठाणे दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनाचं उद्घाटन आमदार प्रताप सरनाईक यांनी शनिवारी सकाळी केले. यावेळी आमदार निरंजन डावखरे, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त मिनल पालांडे, ठाणे दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, तसेच निलेश पानमन, विभव बिरवटकर, प्रफुल्ल गांगुर्टे, अनुपमा गुंडे, विकास काटे, अशोक गुप्ता, पंकज रोडेकर आदी पदाधिकारी तसेच ज्येष्ठ छायाचित्रकार दीपक जोशी उपस्थित होते. उद्घाटनानंतर आमदार प्रताप सरनाईक व आमदार निरंजन डावखरे यांनी संपूर्ण प्रदर्शन पाहिले आणि छायाचित्रकारांचे कौतुक केले. जागतिक छायाचित्र दिनाच्या निमित्ताने सलग दुसऱ्या वर्षी देशपातळीवरील प्रदर्शन आणि स्पर्धा यांचं आयोजन हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारक येथे करण्यात आलं असल्याचं त्यांनी म्हटलंय.
मागच्या वर्षाप्रमाणे यावर्षी देखील आपण ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि ठाणे महापालिका आयोजित छायाचित्र वर्ल्ड फोटोग्राफी दिनानिमित्त आपण फोटो कॉम्पिटिशन आणि फोटो एक्झिबिशनचं आयोजन केले आहे या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारकामध्ये. या इव्हेंटला, या एक्झिबिशनला देशभरातील फोटोग्राफर्सने त्यांचे फोटो पाठवले आहेत. त्या फोटोमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फोटो आहेत. वाईल्ड लाईफ आहे, इव्हेंट्स आहे, मॅरेज आहे, वेडिंग आहे, पुन्हा रिफ्लेक्शन आहे, असे वेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे फोटो असून आणि वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहेत. एक आपल्या देश पातळीवर फोटोग्राफी आहे, स्टेट आपल्या राज्य पातळीवर आहे आणि आपल्या जिल्ह्यातील लोकांकरता आहे. त्याचबरोबर जे 65 वर्षाच्या पेक्षा जास्त वयाचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि तरुण मुलं आहे, त्यांच्याकरता आपण मोबाईल फोटो कॉम्पिटिशन ठेवलेली आहे. त्याला देखील उत्तुंग प्रचंड प्रतिसाद भेटला आहे आणि ह्या माध्यमातून आपण आपल्या शहरातील जे फोटोग्राफर आहेत आणि उदयोन्मुख फोटोग्राफर आहेत त्यांना एक शिकण्याची संधी दिलेली आहे. तर त्या संधीचा, या फोटोग्राफर्स फोटो एक्झिबिशनचा ठाणेकरांनी जास्त लाभ घ्यावा, त्यांनी येऊन हे प्रदर्शन बघावं. वेगवेगळ्या अँगलमधून काढलेले वेगवेगळे फोटो आहेत, ते त्यांनी पाहावे अशी मी त्या सर्वांना आवाहन करतो.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
कोलकाता येथील मेडिकल कॉलेजमध्ये एका महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केल्याची घटना 9 ऑगस्ट रोजी समोर आली. या घटनेनंतर संपूर्ण देशात संतापाची लाट पसरली आहे. याच घटनेचा निषेध करण्यासाठी ठाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील डॉक्टरांनी सकाळपासूनच संप सुरू केला आहे. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील जवळपास 250 डॉक्टर संपात सहभाग घेतलाय. या आंदोलनादरम्यान रुग्णांची गैरसोय होऊ नये यासाठी अत्यावश्यक सेवा सुरू ठेवण्यात आल्या आहेत. त्यात अपघात, प्रसूती अशा अत्यावश्यक सेवेंवर या संपाचा कोणताही परिणाम होणार नाही. मात्र या आंदोलनादरम्यान ओपीडी आणि नियोजित शस्त्रक्रिया पुढे ढकलण्यात आल्या आहेत. केंद्र सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी कठोर न्यायाची अंमलबजावणी करावी अशी मागणी यावेळी डॉक्टरांनी केली आहे.
कोलकात्याला जो इन्सिडेंट झालेला आहे तो अतिशय हिंसक इन्सिडेंट झालेला आहे आणि नुसतं आतापर्यंत डॉक्टरवरती हल्ले व्हायचे, आम्ही इंज्युअर व्हायचो. तुम्ही बरेचसे फोटो बघितला असेल, रक्तबंबाळ झालेले डॉक्टर. परंतु आता एका लेडी डॉक्टरवर हल्ला झाला आहे. नुसता हल्ला नाही झाला तर रेप सुद्धा करण्यात आलेला आहे आणि ब्रुटली रेप करून तिला मर्डर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर 200-300चा मॉब येऊन जो काही क्राईम सीन आहे तो क्राईम सीन सुद्धा व्हँडलाइज केलेला आहे, जेणेकरून काहीही एव्हिडन्स मिळणार नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही हा स्ट्राईक करत आहोत आणि हा जो काम बंद आंदोलन आहे किंवा विड्रॉल ऑफ सर्व्हिसेस आहे ते इंडियन मेडिकल असोसिएशन, जी जगातली सर्वात सर्वात मोठी एनजीओ आहे, ज्याचे 4 लाख मेंबर आहेत आणि आमच्यासोबत बाकीचे सगळे असोसिएशन सोबत आलेले आहेत. संपूर्ण भारतभर आज अशा प्रकारचं एजिटेशन आम्ही चालू केलेलं आहे. 700 1700 ब्रांचेस आहेत, 4 लाख डॉक्टर्स आहेत. आज आम्ही 24 आवर्ससाठी सगळ्या सर्व्हिसेस बंद केल्या. No operation, no OPD, no admission patient except dire emergency.
Sir, हा आंदोलन कुठपर्यंत चालू राहणार आहे?
हा सध्या तरी इंडियन मेडिकल असोसिएशननी 24 तासाची हाक दिलेली आहे. आज सकाळी शनिवारी 6 वाजल्यापासून उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत आम्ही सगळ्या सर्व्हिसेस बंद केलेल्या आहेत. एवढंच नाही तर सगळे मेडिकल कॉलेज, जेवढे काही गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहेत, ते सुद्धा आज बंद आहेत. इथे मा डॉक्टरांची जी असोसिएशन आहे, जुन्या डॉक्टरांची, जी सतत आंदोलन करत असते, खरं म्हणजे यांच्यावर नेहमी हल्ले होतात आणि आज त्यांच्या हल्ल्यात त्यांना प्रोटेक्ट करण्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. तर माडचे डॉक्टर इथे डॉक्टर सचिन पटेल आहेत, माडचे अध्यक्ष, ते सुद्धा आलेले आहेत. इंटर्न्स, टीचर्स जे मेडिकल कॉलेजमध्ये शिकवतात ते सुद्धा आणि बाकीचे नॉन ॲलोपॅथिक डॉक्टर असोसिएशन जेवढे आहेत, निमा, टीडीएमपी वगैरे सगळे डॉक्टर सुद्धा या आज रस्त्यावर उतरत आहेत.
सर, गव्हर्नमेंटकडे काय मागणी आहे?
गव्हर्नमेंटकडे आमची साधी मागणी आहे, जी विक्टीम आहे तिला न्याय मिळायला पाहिजे. जो काही एव्हिडन्स डिस्ट्रॉय केला गेलेला आहे तर तिला न्याय मिळायला पाहिजे. तिच्या फॅमिलीला कम्पन्सेशन देण्यात यायला पाहिजे. जे कल्प्रिट आहेत त्याला फाशीची शिक्षा व्हायला हवी आणि अशा प्रकारचे हल्ले आता आम्ही खपवून घेणार नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटने आता वेळ आलेली आहे, त्यांनी ऐकलं हवं, ऐकायला हवं. नाही ऐकायला आलं तर याच्या पुढे जे एजिटेशन आहे ते आम्ही फार स्ट्रॉंग करू. सगळ्या सर्व्हिसेस पूर्ण भारतभर बंद करू. आमची Central Act against violence against health care and doctors ही मागणी आहे, ती मागणी आता आता मान्य झाली पाहिजे.
इमर्जन्सी बाबत काय?
इमर्जन्सी, एखादा सिरियस पेशंट आल्याच्या नंतर जर आपल्याला वाटतं की हा फार सिरियस पेशंट आहे, तर आम्ही त्याला इमिजिएटली आमच्यातले काही डॉक्टर मूव्ह करून ट्रीटमेंट करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून कुठल्याही नागरिकाचा जीव नाही गेला पाहिजे.
शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या वाढदिवसानिमित्त व स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत ठाण्यातील वागळे इस्टेट महाराष्ट्र नगर येथील संकल्प ऑक्सफर्ड विद्यालयात डिजिटल शिक्षण प्रणालीचा शुभारंभ शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या हस्ते संपन्न झाला. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेच्या वतीनं ध्वजारोहण सोहळा व देशभक्तीपर गीतं सादर करण्यात आली आहे. भारताला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण झाले आहेत. तसेच डिजिटल इंडियाचा प्रसार मोठ्या प्रमाणात होतोय. त्याच पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना डिजिटल ज्ञान मिळावे, विद्यार्थी डिजिटल युगात पुढे जावे यासाठी संकल्प ऑक्सफर्ड विद्यालयात सर्व क्लासरूममध्ये डिजिटल शिक्षण प्रणालीचा शुभारंभ करण्यात आला आहे. तर माजी आमदार रवींद्र फाटक यांचा वाढदिवस संकल्प ऑक्सफर्ड विद्यालयात सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येत केक कापून साजरा केला आहे. तर वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांनी नृत्य सादर करत रवींद्र फाटक यांना अनोख्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेवक दीपक वेतकर, शाळा कमिटीचे मेंबर सुरेश कडू, प्राथमिक मुख्याध्यापिका रेखा पाटील, सेकंडरी प्रभारी मुख्याध्यापिका दुर्गा गुप्ता, पूर्व प्राथमिक प्रभारी किशोरी कुलकर्णी तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांनी सर्व शालेय विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तर अनोख्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याने बालपणीच्या आठवणी ताज्या झाल्याचं रवींद्र फाटक यांनी सांगितले.
ते सर्वप्रथम मी स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज डिजिटल इंडियाच्या माध्यमातून प्रत्येक वर्ग हा डिजिटल केला जातो. देशामध्ये ज्या क्रांती ज्या माध्यमातून चाललेला आहे, देश पुढे चाललाय, जग पुढे चाललंय, त्या माध्यमातून आपल्या ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलच्या माध्यमातून पहिल्यांदाच डिजिटल क्लास हा क्लासरूम आजपासून चालू केला आहे. त्यांचं सर्व टीमचं मनापासून मी धन्यवाद देतो. आणि या देशामध्ये, या जगामध्ये जे चाललं त्याच्यापेक्षा आपण फास्ट किती चालावं, या माध्यमातून या मुलांना तेवढं शिक्षण मिळालं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून ही सुरुवात ऑक्सफर्ड स्कूलची आहे. म्हणून सर्व संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, खास करून टीचर्सना आणि विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
तर आज वाढदिवस आहे आणि चिमुकल्यांनी अनोख्या शुभेच्छा दिल्या, कसं वाटतंय? बालपण आठवतंय का?
सर्वप्रथम मी सर्व ऑस्कॉट इंग्लिश स्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. मला 15 वर्ष, मला 13-14 वर्ष पहिला सकाळीच इथे वाढदिवस साजरा होतो आणि छोटी छोटी मुलंही मला शुभेच्छा देत असतात आणि त्या माध्यमातून मला खरंच मला वाटतं, मी जेव्हा समोर बसलो होतो त्यावेळी लहानपणी आपण इथे लहान मुलं खेळ शुभेच्छा देत असताना की असं वाटतं की आपणच लहान आहे असं मनापासून शुभेच्छा असतात आणि मनापासून त्यांच्या शुभेच्छा असतात, म्हणून त्यांचं मनापासून कौतुक करावं असं वाटतं. धन्यवाद.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.